राधानगरी तालुक्यातील तुरंबे इथं गहिनीनाथ आणि महालक्ष्मी यात्रेनिमित्त कुस्ती मैदान भरवण्यात आलं होतं. या कुस्ती मैदानात राशिवडेचा पैलवान प्रतीक मेहतरणेनं कुंभी कासारीचा पैलवान प्रवीण पाटील याला इराणी एकलांगी डावावर चितपट करून मैदान मारलं. प्रथम क्रमांकाची कुस्ती आक्रमक झाल्यानं कुस्ती शौकीनांच्या डोळ्याचं पारणं फिटलं.
राधानगरी तालुक्यातील तुरंबे इथं गहिनीनाथ आणि महालक्ष्मी यात्रेनिमित्त निकाली कुस्तीचं मैदान भरवण्यात आलं. आखाडा पूजन सरपंच दयानंद कांबळे यांच्या हस्ते झालं. या मैदानात 100हून अधिक चटकदार कुस्त्या झाल्या. प्रथम क्रमांकाची कुस्ती राशिवडेच्या प्रतीक मेहतरणे आणि कुंभी कासारीच्या प्रवीण पाटील यांच्यात झाली. सुरुवातीला दोन्ही मल्लांनी सावध पवित्रा घेत आक्रमणाला सुरुवात केली. प्रतीक मेहतरणे यानं एकेरी पट काढत प्रवीणवर कब्जा मिळवला. यावेळी प्रतीकनं पोकळ घिस्सा मारण्याचा प्रयत्न केला, मात्र तो अयशस्वी ठरला. 10व्या मिनिटाला इराणी एक लांगी डावावरच प्रवीण पाटील याला प्रतीकनं आसमान दाखवलं. प्रथम क्रमांकाची कुस्ती चटकदार झाल्यानं कुस्ती शौकीनांच्या डोळ्याचं पारणं फिटलं. द्वितीय क्रमांकाच्या कुस्तीत पैलवान सौरभ पाटील यानं पैलवान शशिकांत यादवला इराणी एकलांगी डावावर चितपट केलं. या मैदानात अतुल मगदूम, कुलदीप पाटील, सूरज पालकर, महेश पाटील, जय भांडवले, ओमकार कोळी, ओम कळंत्रे, ऋषिकेश भारमल, राज बलुगडे, वीरेंद्र खराडे, पृथ्वीराज तोडकर यांच्या चटकदार कुस्त्या झाल्या. पंच म्हणून सेवक शेडगे, लहू अंगज, वैभव माने, दयानंद भोईटे, विकास डवर यांनी काम पाहिलं. मैदान पार पाडण्यासाठी विजय बलुगडे, आनंदा भोईटे, नामदेव भारमल, सुवर्णसिंग किल्लेदार, अजय खोत, दिनकर बलुगडे, संतोष चव्हाण, सागर भावके, ग्रामविकास अधिकारी वसंत पाटील, ग्रामपंचायत प्रशासन आणि यात्रा कमिटीनं नियोजन केलं.